नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथी कोफ्ता करी बनवणार आहोत. तर चला बनवायला घेऊ. तर इथे मी एक वाटी बेसन, यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ, बारीक चिरलेली मेथी घातली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि 2 हिरव्या कच्च्या मिरच्या वाटून त्याचा ठेचा बनवला होता, ते इथे मी घातला आहे. थोडी हळद घालू आणि यामध्ये मी लाल तिखट थोडं कमीच वापरलं आहे, कारण मी मिरचीचा ठेचा यामध्ये वापरला होता. ओवा हाताने चोळून घालू आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घटसर असं मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी घटसर असं मळून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि लांब आकारामध्ये कोफ्ते बनवायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप देऊ शकता, पण मी कोफ्ते लांब आकारामध्येच बनवले आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला लांब आकारामध्ये कोफ्ते बनवायचे आहेत. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल बऱ्यापैकी असं तापलं गेलं, यामध्ये एक एक करून कोफ्ते सोडू आणि दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे आहेत. कोफ्ते तळायला फार कमी वेळ लागतो. दोन्ही बाजूनी लालसर असे कोफ्ते तळले गेले की आपण याला काढून घेऊ. बघा, मस्त असे कोफ्ते तळले गेले, काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये मी थोडं तेल राहू दिलं होतं, त्यामध्ये आपण जिरे घालू. जिरे छान तडतडली की बारीक कट केलेला कांदा घालू. तर इथे मी 2 कांदे कापून घेतले होते, ते घालू आणि यामध्ये 2 ते 3 लसणाच्या काचोळ्या मी इथे कट करून घेतल्या होत्या, त्या घालू आणि कांदा लालसर झाला की यामध्ये आपल्याला एक टोमॅटो कट केलेला घालायचा आहे. बघा, कांदा आणि टोमॅटो लालसर होईपर्यंत परतून घेऊ. बघा, मस्त असं लालसर झालं आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, जसं की इथे मी लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च, हळद, गरम मसाला, किचन किंग मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घाला. मसाले जळू नये त्यामुळे मी इथे थोडं पाणी घातलं आहे. 6 जणांना पुरेल अशी मी इथे कोफ्ता करीची भाजी बनवणार आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. बघा, मस्त अशी भाजी घट्ट अशी बनली आहे. भाजीला मस्त अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा, मस्त अशी उकळी आली आहे. एक एक करून कोफ्ते यामध्ये सोडू आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालू. बघा, मस्त अशी आपली मेथी कोफ्ता करी बनून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि
खात राहा. धन्यवाद.